बघा, एका शहराची लोकसंख्या 10 लाख असून त्यापैकी 3,80,000 पुरुष आहे. शहरातील एकूण 60% लोकसंख्या साक्षर आहे. जर 80% पुरुष साक्षर असतील तर साक्षर स्त्रियांची संख्या किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? शहराची एकूण लोकसंख्या 10 लाख असून त्यापैकी 3,80,000 पुरुष आहेत. शहरातील एकूण 60% लोकसंख्या साक्षर आहे. जर 80% पुरुष साक्षर असतील तर साक्षर स्त्रियांची संख्या किती? हे विधान आपल्याला उत्तराप्रत घेऊन जाणार आहे. शहरातील एकूण 60% लोकसंख्या साक्षर आहे. शहराची एकूण लोकसंख्या 10 लाख. लक्ष द्या, या 10 लाखाचे 60% काढा. अशा पद्धतीची मांडणी करून का तर 60% मांडतात कसे, तर 60 भागीला 100 अशा पद्धतीनं एकूण लोकसंख्येचे 60% प्रथम काढा. इथं आता 10,000 त्यासोबत गुणिला 60 हा संकलित गुणाकार, 6 1 6 त्यावर 5 0. हे काय लेकरांनो, साक्षर लोकसंख्या. शहरातील एकूण साक्षरांची संख्या 6 लाख आहे. आता गणित म्हणते जर 80% पुरुष साक्षर असतील म्हणजे काय हो, तर पुरुषाच्या एकूण संख्येच्या 80% पुरुष साक्षर. आता असं वाक्य आपल्याला गणितात दिलं नाही. जर 80% पुरुष साक्षर असतील मग हे 80% पुरुषाच्या एकूण संख्येच्या 80% असा याचा अर्थ. जर 80% पुरुष साक्षर तर साक्षर स्त्रियांची संख्या, पुरुषांची संख्या इथं दर्शवली 3,80,000. या पुरुषाच्या संख्येच्या 80% असा या विधानाचा अर्थ. 80% मांडतात कसे, तर 80 छेदस्थानी 100.
जर 80% पुरुष साक्षर असतील म्हणजे पुरुषाची जी काही संख्या आहे त्या संख्येच्या 80% पुरुष साक्षर आहेत. ओके, लक्ष द्या, इथे या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, 3800 आणि सोबत गुणीला 80. लक्ष द्या, हे शून्य अगोदर घ्या, 8 0 0 8 0 0 8 8 64 4 6 8 3 24 आणि 6 30. याचा अर्थ 3,04,000 एवढे पुरुष साक्षर आहेत. एकूण साक्षरांची संख्या 6 लाख लेकरांनो इथं मांडली सर. हे एकूण साक्षर, एकूण साक्षर याच्यामधून वजा पुरुष साक्षर किती, 3,04,000 हे आहेत पुरुष साक्षर. अशा पद्धतीनं अनॅलिटिक मांडणी केली म्हणजे 2 मार्क गुरुजी जास्त देतात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी, विविध स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी, शालेय विविध स्पर्धा बरं का, सुटसुटीत आणि पद्धतशीरपणे मांडणी. लक्ष द्या, व्हॅल्यूवर तुमच्याकडं सकारात्मक भावनेनं पाहून तुमचं मार्क वाढवून लढण्यासाठीचं बळसुद्धा वाढवत असतो. आता ही वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर 0 0 0, 10तून 4 गेले 6, इथं आला हातचा 1, इथं 9 आणि इथं 2, 2,96,000 हे असणार लेकरांनो शहरातील साक्षर स्त्रियांची संख्या 2,96,000 एवढी असेल. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नाचा सराव जर करायचा झाल्यास लोकसंख्या ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.